नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे प्रधानमंत्री मुख प्रधानमंत्री मोफत कार्य प्रशिक्षण योजना. या योजनेअंतर्गत तुम्हाला बेरोजगार तरुणांना कौशल्य शिकवले जाते, त्याचबरोबर त्यांना पाच हजार रुपये मासिक भत्तासुद्धा दिला जातो. मित्रांनो, तुम्हाला थोडक्यात आणि संपूर्ण माहिती मी सांगणार आहे. मित्रांनो, तुमचा जास्त वेळ घेणार नाही, फक्त एवढंच बोलू इच्छितो की सरकारी योजनासाठी व गव्हर्नमेंटच्या स्कीमसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा ठेवा. तर बघा मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक वेबसाईट दिलेली आहे भारत सरकारची. त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही फॉर्म भरून टाका किंवा जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन या ठिकाणी प्रधानमंत्री मोफत कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जाऊन फॉर्म भरा, म्हणजेच तुम्हाला पाच हजार रुपये या ठिकाणी शासनाकडून मानधन मिळेल. तर जवळच्या ग्राहक सेवा केंद्रामध्ये जा. तुमचं शिक्षण जर पदवीधर असेल तर तुम्हाला नक्कीच पाच हजार रुपये मिळेल आणि शिक्षण जर कमी असलं तर या ठिकाणी भत्ता थोडासा तुम्हाला अडीच हजार किंवा तीन हजारापर्यंत मिळू शकतो. चला तर मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती लवकर वाचून घ्या, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल. मी तुमचा जास्त वेळ घेऊ इच्छित नाही. तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती संपूर्ण वाचून लवकरात लवकर फॉर्म भरून टाका आणि या व्हिडिओच्या खाली मोर नावाचं बटन आहे, त्यावर क्लिक करा आणि माहिती वाचून घ्या. काहीही अडचण आली तर कमेंट करा, त्याचबरोबर आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा व्हॉट्सअप ग्रुपवर आणि व्हॉट्सअपवर. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांच्या हिंद, जय महाराष्ट्र.